नमस्ते मित्रांनो, मी kiran kadam आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच जणांची कमेंट आली आपल्याला की हायड्रोपोनिकविषयी बरेच प्रश्न विचारले गेले, तर त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण देणार आहे. तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की hydroponic setup म्हणजे चालू आहे का, किती खर्च होतो, ट्रे कुठे भेटतात, या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, आपला hydroponic setup आपण बंद केलेला आहे. आता किती जनावरांसाठी कसा चालवायचा ह्याचा प्रश्न आणि बंद पडण्याची कारणं आज आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, हायड्रोपोनिक सेटअपचं वैरण जे आहे किंवा चारा जे आपण म्हणतो ते आपल्यासाठी चांगली बनते, जनावरांसाठी बी फायदेशीर ठरते, फॅट SNFसाठी पण चांगलं ठरते. पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे की डेली आपल्याला ती जे शेड्यूल आहे, जसं की हायड्रोपोनिकची ती मका भिजू घालणं, पाण्यात भिजू घालायची, नंतर आपल्या पोत्यामध्ये, वाल्या पोत्यामध्ये ठेवणं, मोड आल्यानंतर ट्रेमध्ये भरणं, दररोजचे दररोज ट्रे काढणं आणि दररोजचा ट्रे धुवून वाळू घालण्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ट्रेमध्ये मका भरणं. तर ह्या सगळ्या प्रोसेससाठी एक माणूस लागतो आणि एक छोट्या सेटअपसाठी एक माणूस ठेवणं पण थोडंसं अवघड होतं. तर शेळ्या मेंढ्यांसाठी एक वेळ ठीक आहे, शेळ्या मेंढ्यांसाठी चारा पुरेसा होतो, पण गायींसाठी जर म्हणलं तर सेटअप मोठा पाहिजे आणि मोठा सेटअप असला तरच आपण एक माणूस त्याला अफोर्ड करू शकतो. कारण समजा आपण छोटा प्लांट असेल तर दररोज दररोज ती गोष्ट करायला सकाळ संध्याकाळ ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करायला आपल्याला हे होतं. आणि माझं पण तसंच झालं की मनुष्यबळ कमी किंवा त्याच्याकडे लक्ष कमी पडायला लागलं, त्यामुळं किंवा बाहेरच्या कामामुळं तिकडं लक्ष जास्त लोड वाढायला लागला, म्हणून मी hydroponic setup बंद केला. आणि दुसरी गोष्ट, जर कुणाला सेटअप बनवायचा असेल गायींसाठी तर मित्रांनो, सेटअप ही बनवताना म्हणजे जास्त गाई, मोठा गाई, मोठा गोठा किंवा जास्त जनावरांची संख्या असेल तर त्यासाठी तुम्ही एक वेळ बनवू शकता, पण त्यासाठी आपल्याला स्पेशल एक माणूसच त्या कामासाठी ठेवल्यासारखं ठेवावं लागतंय, कारण त्याच्याकडं पण बरंच लक्ष द्यावं लागतंय. जर आपण म्हणलं की सकाळ तास किंवा संध्याकाळ तास ह्या गोष्टी जर आपण पकडून चाललो तर नाही होत, त्यासाठी कंटिन्यू आपल्याला करणं होत नाही बाहेरची कामं, पण त्यासाठी जर एक माणूस ठेवला तर मग ती सक्सेस होते. दुसरी गोष्ट, फॅट SNF ह्या सगळ्या गोष्टीसाठी ती चारा एकदम चांगला आहे, कारण प्रोटीन सोर्सही चांगला भेटतो, पण ते कंटिन्यू करणं थोडंसं कठीण जातं. एखादा पुन्हा एक क्वेश्चन आला होता आपल्याला की त्यामध्ये बुरशी होण्याचं कारण, तर बऱ्याच मित्रांना काय होतं की त्या ट्रेमध्ये खाली पाणी साठून राहतं, त्यामुळे पण त्याला बुरशी लागते. तर त्या ट्रेला जी खाली होल असतात ते होल सगळी मोकळी करणं गरजेचं असतंय. आणि स्वच्छ करणं जर त्यावेळेस जे आपण मका काढतो किंवा ते ट्रेमधून चारा काढतो त्यानंतर ती ट्रे धुवून एक म्हणजे चांगला स्वच्छ करून हा वाळला पाहिजे, हडकला पाहिजे. त्यानंतर मग ते ट्रे मध्ये सेकंड टाईम आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्याला बुरशी लागण्याचे चान्सेस कमी राहतात. आणि त्यातलं पाणी जे आपण 1 मिनटं सोडतोय तासाला 1.5 तासाला जे काय सोडत असाल तर ते पाण्याची लेवल जास्त झाल्यामुळं किंवा त्यातून ट्रेमधून खाली पाणी साठल्यामुळं पण त्यामध्ये बुरशी आणि खाली आळ्या लागायला सुरुवात होतात. त्यामुळं ती एक काळजी घ्यावी लागते मित्रांनो. अजून एक मित्राचा आपल्याला मेसेज आला होता की ट्रे कुठे भेटतात, तर बऱ्याच ठिकाणी यूट्यूबवरती पण तुम्हाला भेटेल की हे Hydrophonic setup बनवून देतात काही जण. तर त्यांच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर ते पण आपल्याला ट्रे भेटतात. I think मी फलटणवरून आणलं होतं. तर तुम्ही पण तसं कॉन्टॅक्ट घेऊन ट्रे अवेलेबल करू शकता. आणि शक्यतो जर ट्रे घ्यायचा असेल तर मोठ्या ट्रेचं घ्या, बारक्या 1 किलोचं किंवा हे घेऊ नका. मोठं जे ह्याच्यापेक्षा डबल साईज भेटते ते ट्रे केलेला अतिउत्तम राहते, त्या जेणेकरून की चारा आपल्याला जास्त तयार होतोय. पण शक्यतो छोटा म्हणजे थोडक्या गोट्यासाठी जर करायचं असेल तर शक्यतो सक्सेस होत नाही. हां, आपला सेटअप मोठा असेल आणि त्यासाठी आपण एक माणूस जर ठेवू शकत असेल तर नक्की मित्रांनो तुम्ही हायड्रोपोनिकचा सेटअप तयार करा, नाहीतर छोट्यासाठी करणं थोडंसं अवघड आहे. आणि शेळ्यांसाठी एक वेळ मग ठीक आहे, शेळ्यांसाठी आपण करू शकतो ज्याच्याकडे शेळ्या वगैरे आहेत त्याच्यासाठी. गायींसाठी करायचं असेल तर मग सेटअप मोठा लागेल. तर मित्रांनो एवढं सांगायचं होतं तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ तयार केला होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारा, नक्की व्हिडिओ बनवून टाकेल. धन्यवाद मित्रांनो.